राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता आणि या मोठ्या नेत्यांनी दिलेत राजकीय बदलाचे संकेत. नेमकं काय झालंय सविस्तर बातमी बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की राज्यात सत्ता जर स्थापन झालीच, परंतु या नाराजी नाट्यावर सुद्धा पडदे पडले असताना आता नवीन समीकरण राज्यात पुन्हा एकदा समोर येऊ लागलं आहे आणि त्या समीकरणाचे मोठे नेते आहेत अमित शहा. अमित शहा यांच्या या राजकारणामुळे एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मोठा धक्का बसणार आहे. स्वतःचं मुख्यमंत्री पद तर गेलंच, आता मात्र अमित शहांच्या या भूमिकेमुळे एकनाथ शिंदेंना राज्यातील सत्तेतून सुद्धा बाहेर जावं लागेल की काय, अशाच घटना 2 ते 3 दिवसापासून घडत आहेत. काल अमित शहा शरद पवार यांच्या वाढदिवसाला जाऊन भेट घेणं आणि एक तास मोठी चर्चा करणं, त्यासोबत अजित पवार आपले मोठे मंत्री आणि मोठे नेते घेऊन शरद पवारांच्या वाढदिवसाला जाऊन भेटणं, हे सगळे संकेत. तसेच आजच्या दोन्ही पक्षातील म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षातील मोठ्या नेत्यांची वक्तव्य आणि शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांची वक्तव्य, ही सगळी वक्तव्ये एकत्र करता पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन नरेंद्र मोदी आणि भाजपाला केंद्रात पाठिंबा देऊन राज्यात जसे अजित पवार आणि भाजपा एकत्र आहे, तशीच ही दुसरी राष्ट्रवादीसुद्धा एकत्र येऊन शिंदेंना बाहेर काढून पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि भाजपा ही युती होऊन राज्यात 5 वर्ष सत्तेत असतील, अशी गणितच त्या बैठकीत मांडली आहेत, अशी सूत्रांची महत्त्वाची माहिती आहे. त्याचप्रमाणे प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे हे सुद्धा त्या बैठकीला असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे येत्या काही काळात शिंदेंना बाहेर ठेवून पुन्हा एकदा राष्ट्रवादी ही अजित पवार यांच्यासोबत जाऊन भाजपासोबत सत्तेत सामील झाल्यास आश्चर्य वाटायला नको. शरद पवार हे सत्तेच्या बाहेर राहत नाहीत असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून भाजपाला केंद्रात जसं एकनाथ शिंदेंचा पाठिंबा आहे त्यावर सुद्धा सरकार आहे, परंतु शिंदेंना बाहेर जरी काढलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांचे 8 आणि अजित पवारांचे 1 असे 9 खासदारसुद्धा भाजपाला मिळतील आणि सत्तेतसुद्धा पार्टनर कमी होतील. त्यामुळे आता शिंदेंचा जो वापर करून भाजपाने झाला आहे, त्यामुळे येत्या काळात एकनाथ शिंदेंना बाहेर काढून दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा सत्तेत दिसतील आणि एकत्र सत्ता चालवतील असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी भाजपासोबत जाऊन शिंदेंचा गेम केला आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये मांडा की शरद पवार आणि भाजपा युती होईल का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.